दरवर्षीप्रमाणे मंडळी चव्हाण माझ्यासोबत आलेत आणि आम्ही चाललो आहे दोघंजणं मशरूम शोधायसाठी. थोडीशी कसरत करायला लागते, मशरूम शोधायला आलो आहे. मशरूम तर दिसलेत आम्हाला आणि थोडीशी कसरत करायला लागते, झाडं तोडून मशरूम काढावं लागते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. दिसतायत काय? हा
रोवणं दिसत नाही अजून, व्हिडिओ दिसत नाहीत.
हे बघा किती आहेत.
होय, मला दिसलेत. हां, दिसले दिसलेत.
ते बघा चव्हाणांनो दाखवतो.
होय होय, आलो आलो. अरे वा,
बघितले किती आहेत? बघितले?
बघितली.
हा हे बघा काय ते बघ, आणि ते पुढे बघा, दिसले का पुढे?
बघितली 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 बघितली.
ती बघा पुढे किती. बापरे, काढायची कशी पण ही सगळी अडचणच आहे हो.
लय भारी लय भारी.
अरे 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 अरे,
आता काय करायचं? हा भाग आहे ना, हा तोडून नंतर मी पाठी हो.
या भाग सगळा तोडायला लागणार आहे.
कोण अवकाश. आलो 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 आलो.
मंडळी बघा किती आहेत ती,
होय,
पूर्ण रोन आहे तिकडं. आणि इकडं आतमध्ये बघा किती आहेत ते दिसली तुम्हाला?
आतमध्ये आहे बघितले. हा,
आतमध्ये दिसणार नाही व्हिडिओमध्ये, पण आतमध्ये किती आहेत ते बघा, भरपूर आहेत आतमध्ये. आणि सर्व जास्त पिकलेत, सर्व जास्त तयार झालेत, पिकलेत म्हणतो मी.
भरपूर आहे, तयार झाले. हो,
आपण काढून घेऊया. चला सुरुवात करा बघूया.
काढून घेऊ. चला सुरुवात करूया.
भावानी करा काढायची.
भवानी करतो.
चव्हाण सुरुवात करतायत काढायची. मंडळी काढून घेतात जरा बघा काय त्यांचं तकदीर आहे काय माहीत नाही. दरवर्षी येतात ते रोवणं मिळतातच चांगले.
नशिबाचा भाग आहे. हे बघा, आता एक काढला, सुरुवात केली मी, लाभ केला
हां, लाभ केलेला आहे. जरा जास्त तयार झाले काय?
या ठिकाणी.
नाही ना, आहेत ना व्यवस्थित, आहेत ना बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी आहे ते, बऱ्यापैकी बऱ्यापैकी आहे.
सगळे काढून घेऊया, मग बघूया आपल्याला घरी गेल्यावर. हा काय
हां, चांगली भेटली ती,
म्हणजे बघा किती आहेत. काल संध्याकाळी मला खरं यायला पाहिजे होतं. काल संध्याकाळी आलो असतो ना तर भारी भेटली असती आणि चांगलीच मिळाली असती.
चांगली भेटली.
बघा किती रोवणं रुजले, सगळे खराब झालेत, सगळे आले आता मावळत.
मावळत आली ती.
चांगले तेवढे बघूया, काढून घेऊया. देठ तरी चांगले असतील.
चांगले चांगली चांगली काढायची. कोयती आहे तिथं.
तर म्हणजे बरीचशी रोवणं आम्ही टाकलेली आहेत कुसवून, तर खराब झाली. काल आलो असतो तर मस्त मिळाली असती. पाऊस पण भरपूर होता, त्यामुळे लवकर उगवली आणि आता लवकर मावळायला लागले, त्यामुळं खराब झाली. भरपूर मिळाली असती ना, पण पिशवी भरली असती बहुतेक ती चांगली.
हो, पिशवी नक्कीच भरली असती.
पण बरीचशी टाकलेली, किती टाकलेली आहेत तरी पण.
दोन पिशव्या भरल्या असत्या आपल्या.
आता जरा दुसरीकडे जाऊया.
एका एका जागेवर एवढी रोवणं मिळतात. मग दुसरीकडे अजून आहेत जागा भरपूर. जर मिळाल्यानंतर आमच्या हातातल्या दोन्ही पिशव्या भरून आम्ही घरी नेऊ शकतो, एवढ्या मिळतात. बघूया आता, चव्हाण पण आहेत सोबत. गेल्या वर्षी नव्हते चव्हाण, त्याच्या अगोदरच्या वर्षी चव्हाण होते. नाही, चव्हाण नशीब आहेत चव्हाणांचं, भरपूर रोवणं मिळतात चव्हाण असतात त्या.
<laughs> नशिबाची बाग आहे ती.
वाकून या खालून सावकाश. तिकडे पुढे पण मिळतात दोन तीन ठिकाणी. ह्या पाऱ्याला बघूया काय.
अच्छा.
मंडळी, जे पहिलाच व्हिडिओ टाकला ना या वर्षीचा, नवं झालं रोवणांचं, त्याच ठिकाणी बघा 1, 2, 3, 4 आलेत कडे. बघा इथं पहिलीच मला मिळाली होती ना यावर्षी रोवणं, ती इथं मिळाली होती. आणि त्या हां तिथं परत डबल आलेत, म्हणजे 15 दिवसानं परत मिळालेत.
या ठिकाणी. वा, परत मिळत त्या ठिकाणी.
दोन ही जागा, 2-3 जागा अशा आहेत की डबल डबल रुजतात. आता ही आहेत मोठी झालेत चांगली, पण व्यवस्थित आहे. जरी अशी अशी झाली पाहिजे अशी. हे बघा ही खरी मशरूम बघा, एक नंबर आहे ना हे खरं मशरूम.
छान आले
आज मला वाटतं आपल्या सर्व जागेवरती मिळतील. आज आपली लाट असणार आहे, मशरूमची लाट.
मशरूमची लाट.
म्हणजे बघा ही पण माझी जागा आहे, पण कुणीतरी खतून नेला आणि येड्यासारखे करतात मेले. कळे होते असतील ना, ते कळे पूर्ण खतून नेला नाही त्या साईडून, म्हणजे किती उगवले होते असतील ते बघा रोवणं ह्या साईडला चव्हाणाने खतून नेलं नाही.
काल घेऊन, हा काल घेऊन गेला.
हां, मग किती उगवले असतील ते बघा.
भरपूर उगवली होती, स्वतःची नसतात ना.
खरं तर मंडळी दरवर्षी जिथं रोवणं रुजतात ना मशरूम आळंबी, ती जागा ना खणायची नसते. हे येडे आहेत लोक, ज्यांनी खणून नेला नाही आहेत ना, खरोखर येडे. म्हणजे एका वर्षात ते म्हणतात ना सोन्याची कोंबडी कापायची नसते, त्यांनी सोन्याची कोंबडी एकदाच कापला नाही सगळी.
म्हणजे
असं करता, असं नाही करायचं असतं कधी पण. जागा खणून नाही न्यायची रोवणं, वरची काय येतील ती काढून न्यायची. मग दरवर्षी आपल्याला तिथे मिळतात. फक्त वेळ काळ लक्षात ठेवायचा, आपल्याला नक्की दरवर्षी मिळतात. बरोबर ना तो?
बरोबर बरोबर.
खरं खणायची नसते, आपण कोण नाही नेत खणून.
कसं आहे, ज्या ठिकाणी रोवणं असतात म्हणजे आळंबी, त्या ठिकाणी ते खोदायचं नसतं.
हां
खोदल्यावर कसं दुसऱ्या वर्षी ती
हां, नष्ट होतात मग ते बियाणं, बियाणं नष्ट होतं.
रोवणं येत नाही, त्या बियाणे नष्ट होतं त्या ठिकाणी, असा विषय असतो.
मग तेच हे लोक आहे ना हे, हां, फक्त ती काळ वेळ लक्षात ठेवलं की त्या वर्षी बरोबर दुसऱ्या वर्षी तिथं मिळणार, एवढं नक्की.
निसर्गाची देणगी असते आणि निसर्गाची देणगी पण आपल्याला जोपासली पाहिजे.
खणून नसतं न्यायचं खरं तर. ओ रामचंद्र हरी गोविंद पांडुरंग इथला.
चला आता त्या पलीकडच्या रानात जाऊया काय. म्हणजे एका दुसऱ्या रानात आता आम्ही आलोय आणि पावसाला काय पॅटका उठलाय काय कळत नाही. पाऊस पण चालू झालाय, सगळा थोडासा अंधार वाटतो. चव्हाण येतात पाठीमागून वाट काढत वाट काढत. या सावकाश या, वाकून वाकून या. म्हणजे एका ठिकाणी आलोय, दिसतात रोवणं भरपूर. चव्हाणांना दिसतात का बरं? चव्हाण काठीच्या टोकाकडे बघा, पेंद्या म्हणतो ना तसा काठी.
हा, बघितलं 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 बघितलं.
हे बघा बघा, अशी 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 काठी फिरवायची ती बघा. दिसली तुम्हाला? नाही नाही दिसत आहे. ती बघा, इथून या इथून या इथून या.
झाडाखाली.
ती बघा, ती बघा, खाली वाकून बघा जरा. ती पण फुलली आहेत. दिसली?
अजून पण दिसलीच नाही मला.
अजून नाही दिसली. ती बघा, बघितलात ना?
हा हा, बघितली बघितली बघितली, पाहिली पाहिली.
पण ते पण फुललेत. चला बघूया, चला बघूया तिथे जावे.
काय नजर आहे तुमची हो.
चव्हाणांना ना खोल दिले, खोलीचा कागद, त्याला खोल म्हणतात आपल्याकडं, तसं कागद दिलाय. आणि त्याच्यातून आता चालले ते वाट काढत. जिथं कुठे त्यांना रोवणं दिसलेत तिथं म्हणतात मी नेतो तुला. चला साहेब, चांगले आहेत का बघा, बऱ्यापैकी आहेत ना?
बाहेर वाटत.
हे बघा. चला चव्हाण काढून घ्या.
चला काढून घ्या.
हे मस्त आहेत ना? हा मस्त निघतात पण मस्त बघा. आता मस्त खरी निघतात.
ही चांगली आहे.
हा ना, हा जागा पण मस्त आहे. तर मंडळी चव्हाणांना थोडंसं वरती तिकडं उभं पाठीमागं उभं केलं आहे रानामध्ये आणि मी आलो होतो पुढं. आणि इथं पुढं आल्यानंतर इथे ना वरच्या साईडला दोन डुकरं होती. अशी डुकरं दोन जोरात गेले धावत. हे बघा इथून गेला ते एक मोठा होता ना तो इथून गेला. बघा ही बघा पाय, पाय बघा केवढं मोठं आहेत. हा बघा इथून गेला असा धावत. तो मोठा होता ना तो इथून गेला असा दिसतोय. हे बघा ही पावलट बघा, आता जस्ट गेला आता धावत तिथून. हे बघा कसे पाय. आता मोठा होता ना डुकर, तोच डुकर इकडे गेला खाली धावत, इकडं पुढे गेलाय जंगलात. आणि चव्हाणांना केलं तिकडं पुढे उभे. तर चला आपण जाऊया परत पाठीमागे, कारण एक डुकर इकडे गेलाय त्याची पावलट इकडं आहे, एक डुकर गेला त्याची पावलट इथं आहे. पावलट केवढी मोठी आहे ती बघा डुकराची. डुकर पण मोठा आहे आणि एक इकडे वरती गेलाय. दोन डुकर होते. तर चला हे सगळं जंगल आहे ना, गवारेडा, डुकर, जंगली सगळे प्राणी इकडे असतात. म्हणजे रानात घुसल्यापासून जो पाऊस होता तो घरी येईपर्यंत पाऊस अगदी झोडपून काढला आम्हाला. सगळे पूर्ण भिजलेले. काय मिळाली तेवढे आणलेले आहेत. चांगली खरं नाही मिळाली कारण जास्त झाली ना सगळी. तर जेवढी मिळाली ना तेवढे असं देठ वगैरे सगळे काढून आम्ही आणलेले आहेत. चव्हाण पण अगदी भिजलेत चांगलेच. चहा पण जराशी ठेवायला सांगितले. पावसातून आल्या आल्या जराशी चहा घेऊया. या डुकर केवढे होते दोन मोठे, अगदी मी जवळ त्यांच्या. एक इकडे वरच्या साईडला गेला, एक खाली गेला. जबरदस्त डुकर, मोठे दोन. गेल्या वेळेस गावावर रेडा दिसला, यावेळेस दोन डुकरं दिसली, मोठी मोठी डुकरं. हा, चांगले मोठे ते.
मोठे होते.
आणि बसलेलं ना चिखलात, ते सगळं लाल बुंद झालेलं सगळं, असा चिखल माखलेला नुसतं त्याला. तो वाट घालण्यासारखे आहेत का बघा, नाही तर घेऊन जावा.
नको.
आणि किती आहेत बघा. म्हणजे अशी मिळाली, सगळी खराब आहेत, बरीचशी खराब आहेत, पण ते पाण्यात टाकून बघूया सर्व होतात काय. ही चव्हाणांना थोडीशी दिली आहेत. आता टाका पण मिळाला आहे ना, भारंगीची भाजी पण मिळाली. जरा रोहनाने तेवढं जरा नाराज केलं आहे. काय नाराज केलं म्हणजे उशिरा आज गेलो, काल गेलो असतो ना तर एक नंबर भेटला. ह्या टब पूर्ण भरला असता आमचा. एवढा. चालेल, बघूया उद्या परवा भेटतील परत त्या जागेवर अजून. हा काय. तर म्हणजे हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करू का. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि या सह्याद्रीच्या आमच्या खुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. पाऊस भरपूर आहे, सांभाळून राहा, काळजी घ्या मंडळी.